विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचं निलंबन मागे घेण्याची शक्यता, सभापतींना दिलं दिलगिरीचं पत्र. विधान परिषद शिवीगाळ प्रकरणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं निलंबन करण्यात आलं. विधान परिषदेतील शिवीगाळीबाबत अंबादास दानवेंनी पत्राच्या माध्यमातून दिलगिरी व्यक्त केली आहे आणि या पत्रानंतर अंबादास दानवेंचं निलंबन मागे घेतलं जाण्याची शक्यता आहे. दुपारी तीन वाजता सभागृहात दानवेंच्या निलंबनाबाबत निर्णय जाहीर करणार आहेत. दरम्यान माझा आवाज दाबणं म्हणजे जनतेचा आवाज दाबणं आहे, अशी प्रतिक्रिया अंबादास दानवेंनी दिली आहे. मी सभागृहाचा सदस्य म्हणून आतापर्यंत सातत्यानं सभागृहाचं पावित्र्य, नियम, प्रथा आणि परंपरा पाळण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे, परंतु एक जुलै दोन हजार चोवीस रोजी माझ्याकडून अनावधानाने घडलेल्या घटनेनंतर आपण मला निलंबित केलं. सभापती महोदया, या संदर्भात आमच्या पक्षप्रमुखांनी जाहीरपणे दिलगिरी व्यक्त केली, हे आपण जाणताच आहात आणि माझीही भूमिका सभागृहाचं पावित्र्य कायम राहावं हीच आहे. त्यामुळे सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याविषयी माझ्या मनात कोणतेही किंतु नाहीत. बाटगा प्रसाद लाड मला हिंदुत्व शिकवणार आहे का? पक्षात धंद्यासाठी हा माणूस काम करतो, माझ्यावर बोट दाखवून बोलतो. सभापतींना मला मला बोट सभापतींना बोला की मला हा बोट का दाखवतो, तो कसा काय मला राजीनामा मागू शकतो? माझे पक्षप्रमुख निर्णय घेतील. राहुल गांधींचा विषय विधान परिषद का काढला? मला पश्चाताप नाही, माझा शिवसैनिक जागा झाला. माझ्यावर सुद्धा केसेस आहेत, हिंदुत्वासाठी घेतलेल्या केसेस आहेत. हे शेपूट घालून पळणारे हिंदुत्ववादी आहेत, असंही दानवे यांनी बोलताना सांगितलेलं आहे.
मी असं पत्र दिलेलं आहे की माझ्या वतीनं पण आणि पक्षाने पण, पक्षप्रमुखांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केलेली आहे. ठीक, एकांगीपणा झालेला आहे, पण आता जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, माता भगिनीचे प्रश्न सोडवण्यासाठी अधिवेशन हे एक महत्त्वाचं असतं आणि तेच जर तुम्ही माझ्याकडून माझा एक मूलभूत नैसर्गिक अधिकार हिरावून घेत असाल तर हे चुकीचं आहे. दिलगिरी मी सभागृहाच्या प्रथा, परंपरा, संस्कृती, डेकोरम ज्याला जर या जर माझ्याकडून झाला असेल तर मी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याची माझी तयारी आहे. परंतु मला जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न हे तर मला मांडू द्या. या माझ्या नैसर्गिक अधिकारावर विरोधी पक्ष नेता आहे ना, शेवटी विरोधी पक्ष नेत्याला एक वेगळं संवैधानिक दर्जा आहे, त्याच्या शब्दाला एक वेगळं महत्त्व आहे आणि म्हणून सरकार दरबारी विरोधी पक्ष नेत्याच्या भूमिका म्हणजे जनतेचा आवाज असतो. तो जर जनतेचा आवाजच तुम्ही दाबणार असाल तर मला असं वाटतं हे चुकीचं आहे आणि म्हणून जनतेचा आवाज व्यक्त करण्यासाठी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याची माझी तयारी आहे.
तुम्हाला सांगण्यात आलं की तीन वाजता आम्ही निर्णय देऊ. तुम्हाला वाटतं की निर्णय मागे घेतला जाईल निलंबनाचा?
मला काही माहिती नाही याच्यातलं, कारण मी जनता दरबार ठेवला होता सकाळपासून, आता तो जनता दरबार संपलेला आहे.
सकाळी दहा साडेदहापासून मी जनता दरबारमध्ये बसलो होतो. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लोक आलेले होते. मी कामात आहे. मुद्दा तो नाही, मुद्दा मी सभागृहात आहे नाही हा नाही आहे, परंतु ज्या पद्धतीनं निलंबन झालं हे आप-, आक्षेपार्ह आहे. याच्याविषयी माझं ऑब्जेक्शन आहे आणि म्हणून याच्याविषयी माझी नैसर्गिक न्याय आपण दिला पाहिजे ही भूमिका मी सभापतींकडे पत्राद्वारे मांडलेली.
आपल्या निवासस्थानाबाहेर पोलीस बंदोबस्त आहे सकाळपासून. आपल्या समर्थकांनी आंदोलनं देखील केलेली आहेत.
हे बा, आंदोलन बऱ्याच ठिकाणी झाले. मी आता व्हॉट्सअपवर बघितलेले बऱ्याच ठिकाणी झालेले. मुंबईमध्ये सुद्धा आंदोलन झालं. मी इथं आता शिवालयामध्ये आहे, इथं पण झालं. बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात ते आंदोलन झाले. मला वाटतं ही कार्यकर्त्यांची, शिवसैनिकांची किंवा जनतेची एक नॅचरल रिॲक्शन आहे. कारण भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं एकांगी त्यांना अजून लोकसभेत दणका बसला त्याचे अजून मला असं वाटतं त्याच्यावर ठिकाणावर आलेले नाही ते अजून, आणि असे एकांगीपणे वागत असेल तर जनतेमध्ये रिॲक्शन येणारच.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.